सरपंच आहेत ते बोलतील.
बरं का सर, ऐका, तुम्हीच काय करायचं पोलिसांनी व्यवस्थित सांगून
जोपर्यंत ऐका ना, जोपर्यंत शासकीय टँकर चालू होत नाही, विहिरीत पाणीच नाही.
आणि पाणी
टाकीत पाणी कुठून येईल, ह्यो कुठून भरणार आहे सांगा बरं?
नळाला पाणी नळाला विहिरीतच पाणी नाही, नळाला
भरलं कुठून पाणी सांगा मला. हा. विहिरीत पाणी नाही, नंतर टाकीत पाणी नाही, नंतर नळाला आलं पाणी कुठून सांगा.
टँकर करू किंवा कोणाकडे पाणी असेल तर आणि त्या वस्तीचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा
तुम्ही इथपर्यंत एकच पाण्याचं बाबा इथपर्यंत येऊ देत असतात का? हा? पुन्हा येथील या गावठाणामध्ये टेंबे वस्ती, गरमाल वस्ती, लोंढे वस्ती, देमनवाडी वस्ती, पारशी वस्ती या वस्त्यांना गेल्या महिन्यापासून या वस्त्यांना पाणी नाही. वारंवार ग्रामपंचायतमध्ये तक्रार केली आणि त्यांना सांगितलं आम्ही पाणीपट्टी भरत आहे, परंतु आम्हाला पाणी भेटत नाही. त्या ग्रामसेवकांनी कारणं सांगायची, तुम्ही ग्राम सरपंचांकडे जावा, पंचायत समितीमध्ये जावा, परंतु मी पाणी माझी काही रोल नाही असं सांगून तो अंग काढून घ्यायचा. त्याच्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पंचायत समिती कार्यालय कर्जत या ठिकाणी हलगी बजाव आंदोलन चालू केलेलं आहे. तरी जोपर्यंत या वस्त्यांना लेखी आश्वासन आणि आज टँकर पाण्याचा देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आणि आज पाणी टँकर दिला तरच आम्ही आंदोलन माघारी घेणार, तोपर्यंत घेणार नाही.
आज या ठिकाणी कर्जत तालुका पंचायत समिती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत. आळसुंदा येथील असणाऱ्या ग्रामपंचायतनं जे उडवा उडवीची उत्तरं देऊन इथल्या ग्रामस्थांना पाण्यासाठी जे वेठीस धरलेलं आहे ती अतिशय चांगली गोष्ट नाही. येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आज फक्त पंचायत समितीच्या गेटसमोर उभा आहे. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण पाण्याचा प्रश्न हा लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण पाणी हे लोकांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून तिथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी जे कोणी असतील त्यांनी या गोष्टीवर किंवा या विषयावर कुठल्याही प्रकारची टाळाटाळ करू नये. तिथल्या लोकांच्या ज्या काही समस्या असतील पाण्याच्या त्या तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करावा असं मी त्यांना या ठिकाणी या आंदोलनाद्वारे सांगू इच्छितो. हा प्रश्न न मिटल्यास इथून पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल असा या ठिकाणी जाहीर इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
पाणी एक महिन्यापासून नाही आहे. तर यांनी पाण्याचे मी ग्रामसेवक पहिल्यांदा गेलो, ग्रामसेवक बोलले सरपंचाला सांगा, सरपंच सांगा म्हणते ग्रामसेवक सांगा, हे उडवाउडीचे उत्तर दिलेलं आहे. तर हे त्यांनी आम्हाला तात्काळ पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावी. तर आम्ही हे आंदोलन कंटिन्यू चालू ठेवणार.
आता तुम्ही गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये गेला होता, त्यांनी काय तुम्हाला आश्वासनं दिली? त्याच्यानंतर ना काय उपाययोजना करण्याचे?
अजून मान्य नाहीत आम्हाला त्या 2 दिवसांनी पाणी सोडतो बोलले, आम्हाला मान्य नाही.
ग्रामसेवकांनी काय प्रश्न उपस्थित केला तिथे?
ते पण म्हणले 2 दिवसात ते पुढं प्रस्ताव पाठवलाय, म्हणले 2 दिवसात पाणी येईल.
आता हे जे तुम्ही आंदोलन छेडलेलं आहे याची ध्येय धोरण दिशा कशी राहील?
जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालू राहील.
म्हणजे पाण्याचा असा गंभीर प्रश्न तुमच्या गावामध्ये उपलब्ध झालेला आहे.
गंभीर नाही,
तुम्ही पाण्याचे म्हणजे तुम्ही पाण्याचे म्हणजे देवाण म्हणजे कसं तुम्ही हे करता, उपलब्ध कसं करता पाणी?
पाणी नसल्यामुळे आम्हाला टँकर आम्ही पदरून टाकत आहे.
नाही नाही, तुम्हाला आता पाणी नव्हतं तर तुम्ही कसे ते पाणी हे करत होते?
स्वतः विकत टँकर आणलेला आहे आम्ही. आता पैसे नाहीत आमच्याकडे, आम्ही वंचित आहेत. अंडे फुटले आमचे, पाणी सोडता सोडता अंडे आमचे फुटले, तरी अजून यांनी पाणी सोडा नाही. आज मग काय विहिरीत पाणी नाही, पाणी जलजीवनाचा एक प्रश्न आहे. जलजीवन प्रत्येकाने ग्रामपंचायतमध्ये केलेलं आहे, जलजीवन चालू होणार आहे, त्याचा अजून कुठंच काही ना पाईपलाईन नाही किंवा काही नाही. आणि जलजीवनाचाही सोय केलेला आहे, पण त्यांनी अजून दक्षता त्याची घेतलेली नाही, पैसे खाण्याचं काम केलेलं आहे.
म्हणजे आता पुढली भूमिका काय राहील तुमच्या आंदोलनाची?
आमचं आंदोलन असंच चालू राहणार. जर ह्यांनी नाही दक्षता घेतली तर हे मोठ्या स्वरूपात आंदोलन आम्ही करणार, या स्वरूपात आंदोलन करणार आहे.
तीव्र स्वरूपात.
ते ग्रामसेवकांनी पाणी चालू करावे. महिलांचे खूप हाल होतात, लहान लेकरं. त्या गावात पाणी येत नाही, ग्रामसेवक पाणी देत नाही.
आज हे जे आंदोलन तुम्ही छेडलेलं आहे ते ते म्हणजे त्यांनी काय आश्वासनं दिली तुम्हाला?
आंदोलन वंचित
की ते काय बोलले की बुवा कधी पाणी देतो, कधी देणार नाहीत किंवा देतात?
पाणी 2 दिवसांनी, 2 दिवसांनी पाणी चालू करू
असे गट विकास अधिकारी बोलले.
बीडीओ साहेब.
मध्ये पाणी टंचाईच्या अनुषंगाने लोंढे वस्ती, टेंभी वस्ती आणि देमनवाडी पारशी वस्ती येथे गेले एक महिना झालं पाणी सुटलेलं नाही. मित्रांनो, आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंचायत समिती याच्यासमोर आंदोलन ठेवलेले आहे. हा संघर्ष डॉक्टर बाबासाहेबांनी पाण्यासाठी केलेला आहे. महात्मा फुलेंनी सुद्धा दलितांना पाणी मिळत नव्हतं म्हणून स्वतःच्या घरचा हौद मोकळा करून दिला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी महाड येथे सत्याग्रह केला आणि तेच परिस्थिती ठेवून स्वातंत्र्य मिळूनही आज इतके दिवस झाले, वर्ष झाले, तरीसुद्धा सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य माणसाला पाण्याच्या एका थेंबासाठी संघर्ष करावा लागत आहे. ही आपल्यावर, प्रशासनावर मोठी नामुष्की आहे. तरी प्रशासनाने तत्काळ येथील वस्तीवरचा पाण्याचा प्रश्न सोडवावा असं मी प्रशासनाला स्थानिक हेवे दावे पाठीमागे सोडून स्थानिक प्रश्न सोडवावा असे मी सूचित करीत आहे.
प्रश्न फार गहन आहे, पाणी दिलंच पाहिजे. पंचायत समितीतले लोक, ग्रामपंचायतला ग्रामसेवक झालं हे काय लक्ष देत नाही, तर लोकांची समस्या सोडवली पाहिजे आणि BDO साहेबांनी सुद्धा त्यात लक्ष द्यायला पाहिजे.